Hello friends, welcome to Avani's गजाली. बऱ्याच दिवसांनी आपली भेट होते आहे. माझ्या आवाजावरून तुम्हाला कळत असेलच, मला सर्दी झाली आहे. सर्दी म्हणजे सर्दी झालेली, मग मेडिसिन्स घेतले आणि त्यानंतर ती सुकली आणि आवाज आता माझा मोकळा होत नाहीये लगेच. आणि कसं आहे, आता pregnancy असल्यामुळे जास्त हेवी पॉवरचे मेडिसिन्स घेता येत नाहीत, तर आपण जे नॉर्मल मेडिसिन्स आहेत तेच घेऊ शकतो, जसं डॉक्टर सांगतात आपल्याला त्याप्रमाणे. तर थोडा वेळ लागतो क्लिअर व्हायला आणि त्यात माझं फ्रूट्स वगैरे चालूच असतात, तर मग थोडा परिणाम हळूहळू होतोय त्याचा. तर आता बऱ्यापैकी क्लिअर आहे आवाज. तर म्हटलं आज आपण बसून बोलूया सबस्क्रायबर्स सोबत, कारण भरपूर गॅप झाला आणि कमेंट्स येत होत्या तुमच्या, ताई व्लॉग का नाही येत आहे, बराच गॅप झाला. तर त्याबद्दल आधी सॉरी, खूप जास्त आमच्याकडून तुम्हाला वाट बघावी लागली यावेळेला. आता पॉईंट्स तर बरेच आहेत तसे डोक्यामध्ये, म्हटलं या व्लॉगमध्ये आपण पॉईंट टू पॉईंट जाऊया. आधी तुम्ही एवढ्या छान छान कमेंट्स केल्यात आम्हाला, त्या सगळ्या कमेंट्सना आमच्याकडून मनापासून धन्यवाद. खूप खूप thank you आमच्या पूर्ण फॅमिलीकडून. तुम्ही खूप छान काळजी दर्शवली त्याच्यामध्ये, छान छान आम्हाला शुभेच्छा दिल्यात, तर त्या शुभेच्छांसाठी धन्यवाद पुन्हा एकदा. तर त्याच्यामध्ये कमेंट्स पण ह्या पण होत्या की ताई तू मुलांना कसं वाढवतेस तुझ्या मुलींना, किंवा आणखीन होती कमेंट की ताई अवनी अस्मीच्या रिॲक्शन्स कशा होत्या. कमेंट्स बऱ्याच होत्या, पण ह्या 2-4 कमेंट्स माझ्या डोक्यात होत्या की ह्यांना आपण प्रॉपर सविस्तर आपण एखाद्या व्लॉगमध्ये रिप्लाय करूया. तर निगेटिव्ह कमेंट्ससुद्धा होत्या, पण तो पार्ट वेगळा की आपण निगेटिव्ह धरून राहिलो तर तेच आपल्या डोक्यात चालू राहणार आणि आपल्याला तिथे उत्तर देत बसून टाइम वेस्ट करायचा नाहीये, त्यापेक्षा just remove it, let it be. तर इतर कमेंट्स खूप छान छान होत्या आणि त्याच्यामध्ये ही कमेंट होती की ताई तुझ्या मुली खूप समजूतदार आहेत. इंग्लिशमध्ये होती कमेंट की खूप समजूतदार आहेत, खूप छान अशा वळण त्यांचं दिसून येतं, तर तू कसं त्यांना वाढवतेस, त्यांचा upbringing चा व्हिडिओ दाखव आम्हाला, त्याच्याबद्दल काहीतरी सांग. तर वेगळं असं काही नाही, प्रत्येक मुलामध्ये एक ती पावर असते वेगळी, की ते मूल तसं घडत जातं. आपण सपोर्ट करायचा, पण त्या मुलामध्ये पण तेवढी क्षमता असली पाहिजे की त्याने ते घ्यावं आवडीने. आणि अवनी अस्मी दोन्ही सेम असल्या तरी दोन वेगळी टोकं आहेत ती. म्हणजे ॲज अ मदर मी तर म्हणेन की एक सूर्य आहे आणि एक चंद्र आहे. म्हणजे अवनी खूप ॲक्टिव्ह आहे सगळ्यामध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये, पण ती कूल माइंडेड आहे, म्हणजे ती अग्रेसिव्ह नाही आहे, हिंसक अशी तिची वृत्ती नाही आहे की कोणीतरी तिला त्रास देतं तर ती पटकन रिॲक्ट होईल. हां, ती बोलेल शब्दात, थोडं समजावेल, पण एकदम हार्शली लगेच रिॲक्ट नाही होणार. आणि अस्मी फुल अपोजिट, म्हणजे तिला जर कोणाचा त्रास झाला तर आग्नी बजाग म्हणजे पूर्ण तीक्ष्ण म्हणतात ना, एक तशी आहे ती धारदार. मग ते कॅरेक्टर पण गरजेचंच आहे सध्याच्या हिशोबाने. तर तिचं वेगळं आहे तसं कॅरेक्टर थोडंसं, पण ते पण छान आहे. त्याची पण गरज असते वेळी, जिथे गरज आहे तिथे. तर दोघी जणी अशा दोन वेगळ्या टोकाला आहेत. त्यांचं upbringing चं काही बोलायचं म्हणजे अवनी आम्हाला ऑलमोस्ट 4 इयर्सने झाली, 3 to 4 इयर्सने, म्हणजे आमची 4th anniversary आणि अवनी, आम्ही असं वाटत होतं की दोन्ही एकाच दिवशी येईल, तर तसं नाही झालं. 8 दिवसाचा गॅप झाला. एकदम शहाणं बाळ अवनी म्हणजे एकदम शहाणं समजूतदार बाळ असं देवाने पदरात दिलं आमच्या. म्हणजे आम्ही ॲज अ पॅरेंट कधी कधी आम्ही आश्चर्यचकित व्हायचो की म्हणजे तिचं एखाद्या गोष्टीवरती एवढं मॅच्युअर्ड रिॲक्शन असायचं ना की तिचे पप्पा माझ्याकडे बघायचे, मी त्यांच्याकडे बघायचे की तोंड आमचं उघडंच राहायचं की अरे हे तर आपण हिला शिकवलं नाही किंवा आपल्या समोर हे तिने कुठे बघितलं पण नाहीये की असं समजूतदारपणे वागलं पाहिजे. मग हे कुठून आलं तिच्यामध्ये, ही उपजत कला कुठून आली की एखाद्या लहान मुलाने मॅच्युअर्ड प्रमाणे वागणं. तर एक तर त्याला त्याची फॅमिली सिच्युएशन जी आहे ती मॅटर करते किंवा त्याला शिकवलेलं असतं पॅरेंट्सने की बाळा हे असं करायचंय किंवा हे असं वागायचंय. तर त्यावेळेला आमची सिच्युएशन म्हणजे फायनान्शियल कंडिशन तर अशी नव्हती की त्यामध्ये मूल आपसुकच मॅच्युअर्ड होतं, समजूतदार होतं किंवा आम्ही समजवलं सुद्धा नव्हतं. पण तिच्यात ती क्वालिटी पहिल्यापासून इनबिल्ट होती परमेश्वराच्या कृपेने की खूपच शहाणपण, खूपच समजूतदारपणा. जे लहान कोणीतरी बाजूचं आलं खेळायला तर ती तिची वस्तू काढून देणार, त्यांना खेळवणार, त्यांची काळजी घेणार. अगं इथे लागेल, अरे इथे पडशील, थांब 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 मी हे देते तुला. आणि खेळून झाल्यावर जर ते बाळ घरी जाताना तिची वस्तू घेऊन जाते तर मला वाटायचं की आता ही रडते की काय, हिची गाडी घेऊन जातोय. तर ती मला सांगायची, आई राहू दे, त्या काकी नंतर आणून देतील. मला तोंड उघडायची गरजच नाही लागायची. कुठेतरी गेलोय कुठल्या तरी फंक्शनला, तर लहान मुलं म्हटल्यावरती ते खाऊची ओढ असते, थोडंसं क्युरिओसिटी असते, आपण किती खाऊ खाल्ला तरी. तर ती काहीतरी मागेल किंवा काहीतरी दुसऱ्यांकडे बघत राहील, कधीच नाही. म्हणजे 4 इयर्सपर्यंत आम्ही एखाद्या लहान मुलीला सांभाळतोय ह्याचा आम्हाला काय डिसएडव्हान्टेजेस काही कळलेच नव्हते. म्हणजे त्याच्यामध्ये काय बॅकड्रॉप्स असतात की सांभाळताना काय काय काळजी घ्यावी लागते, किती हां काळजी घ्यावी लागते, पण मुलाला आपण कसं कंट्रोल करावं लागतं ह्याची आम्हाला अजिबात सवय नव्हती. कारण तिने कधी तिला कंट्रोल करण्यासारखं ती वागलीच नाही. म्हणजे इवन आम्ही प्रवासाला पण जाताना फ्री माइंड, तिचं जे काय आहे ते घ्यायचं आपण, उकडलेला बटाटा समजा फ्रूट्स कट करून किंवा तिची फेवरेट खिचडी छानपैकी आपण आपलं पॅकिंग घ्यायचं आणि निघायचं. कारण बाहेरचं काही तिला द्यायचं नाही, बाहेरचं खाऊ पण शकत नाही आणि ती जास्त इंटरेस्टेड नव्हतीच बाहेरचं खाण्यामध्ये. पाणीपुरी आत्ता ती 4-5 इयर्स नंतर खायला लागली आहे. पाणीपुरी तिची खूप फेवरेट आहे, पावभाजी, पाणीपुरी. तर तिच्या आवडीच्या गोष्टी घेतल्या, निघालो की ही मुलगी 2 दिवस फिरा, तुम्ही 3 दिवस फिरा, काहीच त्रास नाही. असं नाही का चिडचिड करते किंवा कंटाळली आहे किंवा झोपूनच आहे. Full active, healthy, happy baby, always smiling अशी ती. आणि त्यानंतर अस्मी यायच्या वेळेला मग मी ते छोटे छोटे कपडे वगैरे काढले. म्हटलं आता हे धुवून ठेवूया. छोटे कपडे इन the sense आपण आपल्या ट्रेडिशनप्रमाणे छोटे कपडे ठेवतो, म्हणजे छोटं ब्लँकेट आहे लहान बाळाचं वापरलेलं, गोदड्या आहेत, रॅपर असतात, तर त्या काही गोष्टी आपण ठेवतो. तर त्या अशा ठेवलेल्या मी अवनीच्या. तर त्या म्हटलं आता आपण या क्लीन करून ठेवूया व्यवस्थित. तर ते ठेवताना मला मदत करणार की आई हे मी धुवू का छोट्या बाबूचे कपडे, मग मी सांगीन ना की ताईने धुतलेत. मग थोडंसं तिची मनाची हौस मी तिला दिलं, मग तिने ते थोडेसे असे हाताने विसळले, मशीनमध्ये टाकले, मग फिरताना बघतेय, तर तिने तिची हौस केली. आणि त्यानंतर अशी दमली वगैरे, हा आई मी धुतले ना हे कपडे, म्हटलं हां तू धुतलेस. मग नंतर अस्मीला ते यूज करताना हे मी धुतलेलं ना आई, आई हे मी धुतलेलं ना, ते रिमाइंड करताना तिला खूप छान वाटत होतं. मला एक तिचं रुटीन ठरलेलं होतं 3-4 महिने, म्हणजे लहान मुलाचं कसं हार्मोन्सवर डिपेंड असतं, म्हणजे बाळ जरी गोरं जन्माला आलं तरी पण कधी कधी लिप्स ब्लॅकिश येतात, तर ते हार्मोन्स इम्बॅलन्समुळे होऊन जातं. नंतर ते कालानुरूप सेट होतं. जसं कमरेवरती आपला ब्ल्यू पोर्शन असतो बाळाच्या, तसा लिप्सवर सुद्धा कधी कधी ब्लॅक शेड्स येतात. तर अस्मीच्या ब्लॅक शेड्स होते आणि अस्मी गोरी, मग त्यावेळेला तो त्याच्यावरती उपाय आहे की पिंक किंवा रेड कलरचं प्युअर कॉटनचं सुती असं कापड जे असतं ते आपण स्वच्छ करून ठेवायचं आणि ते यूज करायचं. बाळाने दूध पिऊन झाल्यावरती ते कापड आपण कोमट पाण्याने ओलं करायचं आणि लिप्सवरती हलक्या हाताने डॅप करायचं. जास्त असं रगडायचं नाही कारण स्किन नाजूक असते. पण ते पिंक किंवा रेड कलर जो असेल तो घेणार आपण. ते त्या कपड्याने सतत सतत वाईप केल्यामुळे त्याची जी छटा आहे ती पूर्णपणे निघून जाते आणि त्याचे ओरिजिनल म्हणजे जे पिंक किंवा रेड लिप्स आहेत ते येतात.
तर ते मला तिने करताना बघितलं थोडे दिवस. आई हे तू काय करतेस? मग मी तिला सांगितलं. मॅच्युरिटी तर खूप होती तिच्यात. तर मग मग थांब थांब मी करते. मग माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये तिने 2-3 वेळा ते केलं. त्यानंतर ती ते एवढं व्यवस्थित करायला लागली. तर मी तरी करताना मी डायरेक्ट वाईप करायची, पण ती हळू हळू हळू, मग नंतर त्याचा जो पाठचा सुका भाग आहे कपड्याचा, त्याच्याने तो ओले लिप्स आहेत ते थोडेसे असे डॅप करणार आणि पुसणार. आणि मग पुन्हा तो जो ओला कपडा तिने तो केलेला होता तो पुन्हा थोडासा बेसिनमध्ये ओला करून पिळणार आणि हँगरला लावणार, म्हणजे नेक्स्ट टाइमसाठी. आणि ती कपडा घेऊन तिथे उभीच राहणार. झालं आई हिचं, आई झालं हिचं, अगं थांब पिते ती. म्हणजे तिला पुढच्या कामाची जास्त उत्सुकता की मला हे करायचंय असं. आणि अस्मी आल्यानंतर तर 4 मंथ्स फुल आम्ही घरातच होतो. तिचे पप्पा आजोबा गावी अडकलेले, त्यावेळची सिच्युएशनच वेगळी होती. आणि घरात आम्ही, तिची आजी, मी, अस्मी, अवनी, आतू होती, मावशी आमची, म्हणजे अवनीच्या पप्पांची मावशी. आणि नंतर लास्ट 2 मंथ आमची पणजी आजीसुद्धा आली, म्हणजे माझ्या आईंची आई, अवनीच्या पप्पांच्या आईंची आई, म्हणजे माझी पणजी सासूबाई माझ्या, तर पणजी आजीसुद्धा होती. तर अशा फुल लेडीजने आमचं घर भरलेलं होतं. आणि लॉकडाऊन असल्यामुळे बाहेर जाणं नाही, काळजी घेऊन आम्ही घरातच होतो. तर मग ते वातावरण पूर्ण असं होतं ना, आतू मिळाली, स्वाती आतू तिची खूप लाडकी, ती दिवसभर मिळाली, आई दिवसभर, मावशी, पणजी आजी, आई, सगळ्या घरातच दिवसभर. आणि नवीन मेंबर अस्मी आलेली, त्यामुळे तिची खूप मजा झालेली. त्यावेळेस तिचे फोटोज आम्ही शेअर केले नाहीये, पण घरातच होतं ते मूल आणि छान खेळत होतं. तर एवढं गोंडस असं तिचं रूप झालेलं ना, सो तो पार्ट वेगळा. तर अवनीचं असं आहे, म्हणजे जास्त एफर्ट्स नाही घ्यावे लागले आम्हाला, तिच्या पप्पांना किंवा मला, तिला कुठलीही गोष्ट समजवण्यामध्ये किंवा काही. हां, फक्त एकच की तिला खाण्यापिण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स, कुठलीही हेल्दी गोष्ट तिला खा गं खा गं खूप फोर्स करावा लागतो. आणि असं नाही आहे की ती बाहेरचं खाऊन राहते, तर बाहेरचं सुद्धा काही नाही, फक्त बाहेर गेलो तर काहीतरी ती पावभाजी किंवा पाणीपुरी आवडीने खाणार तेच. आणि इतर वेळेला तिला ब्रेकफास्टला चपातीच दे, कधी वेगळं काही केलं तर कंटाळा थोडंसं खाणार, पण तिला रेग्युलर चपाती हवीच हवी. आणि अपोजिट अस्मी फुल खवय्यी, म्हणजे खाण्यासाठी जन्म आपुला, हे माझं ब्रीदवाक्य ती अगदी व्यवस्थित फॉलो करते. मग तिला खाण्याची एवढी आवड आहे, तिला सगळं टेस्टी टेस्टी खायला आवडतं आणि जे नाही खाल्लंय ते टेस्टसुद्धा करायला आवडतं. पण अशी ती घरात आहे अग्रेसिव्ह, ताईची वस्तू काढून घेणारी, ताईची कळ काढणारी, बाबांची कळ काढायची, हे तिचं खूप आवडतं काम आहे. पण तरी पण बाबांचं आणि तिचं जमतं आणि बाबा तिची बाजू घेतात ताईच्या आणि अस्मीच्या भांडणामध्ये, तर कारण ती लहान आहे ना आता, तर ते तिचीच बाजू घेणार असं होतं ते. तर मजेशीर असं त्यांचं चालू असतं भांडण. पण जे कॅरेक्टर ती घरात फॉलो करते त्याच्या अपोजिट तिचं शाळेमध्ये. म्हणजे ओपन हाऊसला जेव्हा मी गेली आता 2-3 वेळा या नर्सरीच्या इयरमध्ये, तर मला प्रश्न पडतो की टीचर नेहमी अस्मी नाईकबद्दलच बोलतेय का की दुसऱ्या कुणाचं सांगतेय? एकदा तसं होईल, दोनदा तसं होईल, परत परत तसं नाही होणार. म्हणून मी कन्फर्म करते मध्ये मध्ये की टीचर ती असं करते का, मग असं करते का, मग शेअर करते का. She is very sincere. म्हणजे तिने तिचं कॅरेक्टर असं मेंटेन केलंय शाळेमध्ये की कोणीही माझी काही कंप्लेंट करू शकत नाही. हा, घरात मी वाघीण आहे, याचा अर्थ असं नाही की तिथे एकदम बकरी बनून आहे, पण सिन्सिअर गर्ल. आणि तिला तिथे स्टोरी सांगायला खूप आवडतं हे ऐकल्यावर मला आश्चर्य वाटलं. इथे तिला कोणासमोर डान्स कर किंवा गाणं म्हण असं सांगितलं किंवा काहीतरी स्टोरी सांग, त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे तिला. अवनीला तिला सांगताना अवनी एक स्टोरी सांगून मोकळी होईल, एक डान्स करून मोकळी होईल, पण हिला त्याच्याकडे नाही, मला नाही, म्हणजे अशा प्रकारे तिचे एक्सप्रेशन्स असतात. आणि शाळेमध्ये तिला स्टोरी सांगायला एवढं आवडतं. फ्रायडेला त्यांना टीचर एव्हरी फ्रायडे स्टोरी सांगतात, तर ती स्टोरी संपली की त्यांचा शाळेचा टाइम संपतो, पण तिथे 2 मिनिट्स होल्ड करून तिला ती टीचरनी सांगितलेली स्टोरी स्टुडंट्सना रिपीट करून सांगायची असते उभं राहून. ते मला टीचरनी सांगितल्यावर मला खरंच खूप आश्चर्य वाटलं. म्हणून मी विचारलं, म्हटलं ती उभी राहून सांगते की तुम्ही म्हणता की अब्बा अस्मी सुनाएगी, ती मला फोर्स करते असं म्हणाल्या त्या, की आता मी एकदा स्टोरी रिपीट करते मग आपण घरी जाऊया. आणि टीचर म्हणाल्या she is the only girl की जिला स्टुडंट समोर उभं राहून स्टोरी सांगायला आवडतं. त्यामुळे एवढं डिफरन्स तिच्या क्वालिटीज अशा आहेत. आणि आमच्या जवळ इथे कराटे कोचिंग आहे, तर तिथे आफ्टर 4 इयर्स घेतात, तर आता 4 इयर्स तर होतीलच तिला. म्हटलं जून जुलैपासून आपण तिला तिथे कोचिंगला पाठवूया. तर ती खूप एक्सायटेड आहे कराटेला टाकायचं, कारण कराटे म्हणजे काय हे माहिती आहे तिला.
म्हणजे एक घाव दोन तुकडे, हे तिचं आवडती गोष्ट आहे ही तिची. तर तिला थोडंसं सांभाळावं लागतं की कोणी काय दिलं तर खायचं नाही, कोणी काय दिलं तर घ्यायचं नाही, अशा दोन वेगळ्या गोष्टी आहेत त्या. आणि बोबडे बोल हे दोघींमधलं खूप मोठं अंतर आहे. अवनी मोजून 2-3 शब्द, अवनी मोजून 2-3 शब्द बोबडे बोलली असेल, त्यामुळे आम्ही ते खूप मिस केलं. मग मी ते तिचे 2-3 शब्द पण नंतर नंतर करेक्ट करायची ना, तर तिचे पप्पा सांगायचे राहू दे, ते 2-3 शब्द तरी ती बोबडे बोलते ते तरी बोलू दे तिला, ते नको करेक्ट करूस. आणि अस्मी पूर्ण उलट, फक्त 2-3 शब्द स्पष्ट बोलते, बाकी सगळ्यामध्ये तिचा लचा न असतो, लायनचा नायन, सगळ्यामध्ये न तिला बोलायचा असतो, तिला ल बोलायचा नसतो. आणि ते एवढं गोड वाटतं ना, 2-3च शब्द स्पष्ट, बाकीचे सगळे तिचे न बावनत, बावळट नाही बावनत असं मस्करीत कोणाला तरी पटकन बोलली तर टीव्हीमध्ये. तर तिची ही भाषा एवढी फेमस झाली आहे, म्हणजे अक्षय काका आणि स्वाती आतूच्या गावापर्यंत पोचली आहे, शरद काका आणि माऊच्या गावापर्यंत पोचली आहे. म्हणजे ती भाषा अशी पोचली आहे की काहीतरी घाई गडबड आहे, कार्यक्रम आहे, मग तिथे आपली टोन थोडीशी अप होऊन जाते की अरे यार हे कर ना पटकन, हे आवर ना, किंवा हे करा पटकन, घाई होते माझी. तर त्यावेळेला समोरच्याने बोलायचं की तुझ बावनत आहेस, तूच ठेवूनच तिकडे, आता शोधतेस का. ते वातावरण सगळं मेल्ट होऊन जातं एकदम आईस्क्रीम सारखं. तर असे तिचे डायलॉग्स आहेत ते त्यावेळेला आपण फेकले की तिथे भांडण होणं तर शक्यच नाही, पण आहे सिच्युएशन ती पण पूर्णपणे डाऊन होऊन जाते. तर अशी तिची भाषा फेमस आहे, खूप छान अशी. तुम्हाला शिकायची असेल तर मला कमेंट करून सांगा, ती शिकवेल तुम्हाला मनात असलं तर. तर अशा दोघी जणी आहेत. तर त्यांच्या upbringing मध्ये एफर्ट्स एवढेच होते की मला अस्मीला थोडंसं सांभाळावं लागतं की बाळा हे कोणी काय दिलं, कारण ह्या गोष्टी त्यांना अवेअर करणं गरजेचं आहे की कोणी काही दिलं तर नाही घ्यायचं, किंवा काही लहान असेपर्यंतच्या ज्या आहेत रिस्क त्या. बाकी दोन्ही बाळं समर्थ कृपेने खूप उत्तम मिळाली आहेत. आणखीन एक कमेंट होती की त्यांची रिॲक्शन, तर अस्मीची अवनीची रिॲक्शन पुन्हा रिपीट झाली की आई आपल्याला आता पुन्हा ते सगळे कपडे धुवायचेत ना, मग मला सुट्टी असेल सॅटर्डे संडे तेव्हा आपण करूया. मी म्हटलं हो ठीक आहे, पण आता लगेच नाही करायचं आपल्याला, थोडंसं 15-20 दिवस बाकी असतील ना, एक महिना, तेव्हा आपण करूया, नाही तर परत त्या कपड्यांना असं थोडंसं वास येणार, तर तेव्हा आपण छान ते वॉश करून वगैरे करून ठेवून देऊया.
तर त्या तशा तिच्या रिपीट झाल्या सगळ्या गोष्टी, तिला आठवलं. माझं ते पावडर, मग ते सोप, मग ते लिक्विड, त्या सगळ्या गोष्टी तिला आठवायला लागल्या. मग आई ती काजळ, हे ते सगळं आठवण करून द्यायला लागली ती. आणि अस्मीचं कसं आहे, अस्मी मला पा देणार झोपताना, पप्पांना पा देणार, आणि कधीतरी लाडात आली तर गुड नाईट पप्पा, गुड नाईट आई, गुड नाईट ताई, गुड नाईट अस्मी, स्वतःला पण गुड नाईट म्हणणार. आणि मग मला पा देणार, मग नंतर पोटावरती पा देणार. पोटावरती पा देताना सरळ ना पा देणार नाही, मला पा देऊन झाली की पोटावर पा देणार आणि मग पुन्हा तिच्या लिप्सनेच पोट दाबणार, म्हणजे कळ तिला आत्तापासून काढायची असते. आणि एक गोष्ट वेगळी काय की जेवढ्या मोमेंट्स मला आतमध्ये पोटात अवनी किंवा अवनीच्या पप्पांबरोबर गप्पा मारताना किंवा काही बोलताना जाणवतात त्या खूप नसतात, पण अस्मी जवळ असली माझ्या अंगावर, माझ्या पोटाजवळ, त्यावेळेला एवढ्या मोमेंट्स असतात ना, तर मी हे अवनीच्या पप्पांना सांगितल्यावर ते टेन्शनमध्ये येतात, म्हणजे हे सेम कॅरेक्टर फॉलो होणार आहे आता बहुतेक. म्हणजे अस्मी दिदी जी आहे ती जास्त जवळ आहे म्हणून मुवमेंट जास्त होतात, हालचाल वाढते, असा एक अर्थ होऊन जातो की काय त्याचा. अशी थोडीशी मजेशीर अशी गंमत चालू असते आमची. अवनी ताई आणि अस्मी मी दीदी, तिला दीदी बोलायचं. इवन आमचा जो पार्थ आहे छोटा, प्रियांश आहे, त्यांनी पण तिला दीदी बोलायचं आणि अवनीला ताई बोलायचं. अवनीला ताई आवडतं, हिला दीदी आवडतं. तर अशा ह्या गप्पा या आपण कंटिन्यू करू नेक्स्ट व्लॉगमध्ये, काही राहिल्या असतील तर. तर आणि बऱ्याच कमेंट होत्या की ताई तुझं pregnancy रुटीन शेअर कर, म्हणजे तू काय काय खातेस. तर कसं आहे, आपण नेटवर गेलो का या गोष्टी आपल्याला रेग्युलरली खूप सहसा मिळतात, तर मी जमलं तर शेअर करेनच, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा पॉईंट्स आहेत, तर आपण हळूहळू शेअर करू. आणि ह्या वेळेला खूप गॅप झाला, थोडंसं सर्दी वगैरे झालेली, इन्फेक्शन झालेलं मला सर्दीचं, जसं मी तुम्हाला सांगितलं, कारण सर्दीमुळे मला व्यवस्थित बोलायला पण जमत नव्हतं. आतासुद्धा आवाज थोडासा चेंज येत असेलच, तर औषधाप्रमाणे ते हळूहळू होईल कमी, कारण ह्यावेळेला कसं pregnancy मध्ये जास्त हार्श औषधं घेता येत नाहीत, थोडीशी कमी पावरचीच औषधं दिलेली असतात, मग त्याप्रमाणेच फॉलो करावं लागतं. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. काही गप्पा आणखीन मारायच्या आहेत आणि काही पॉईंट्स असतील तर तुम्ही सुद्धा सांगा. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.